News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
डॉक्टर रामदास ताटे यांना व चंद्रशेखर पात्रे यांना आदर्श पत्रकार पुरस्कार सन्मानित. दी जर्नलिस्ट असोसिएशन, राष्ट्रीय पत्रकार संघाचे तसेच Anti Corruption and Crime Control फोर्सचे व न्यूज महाराष्ट्राचे संपादक, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर रामदास ताटे यांना राष्ट्रीय पुरस्कार सन्मान करण्यात आलेला आहे. पुन्हा न्यूज एक्सप्रेस यांच्या वतीने डॉक्टर रामदास ताटे यांना पत्रकारितेमध्ये उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांना दर्पणकार पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. तसेच चंद्रशेखर पात्रे यांनाही उत्कृष्ट पत्रकार म्हणून गौरव पुरस्कार देण्यात आलाय. रामदास भाऊ ताटे यांच्याविषयी यांना यापूर्वी आंतरराष्ट्रीय गौरव पुरस्कार 2023 या ठिकाणी मिळाला आहे. तसेच doctor Babasaheb Ambedkar global plus award 2024चा रामदास भाऊ ताटे यांना पुरस्कार मिळाला आहे. तसेच आंतरराष्ट्रीय गौरव पुरस्कार दिल्लीमध्ये मिळाले आहेत दुसऱ्यांदा. तसेच करून योद्धा म्हणूनही पुरस्कार मिळाला आहे. समाजभूषण इंटरनॅशनल एक्सलन्सी अवॉर्ड यांनी रामदास भाऊ ताटे यांना आजवर सन्मानित केलं आहे. रामदास भाऊ ताटे यांच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होते. तसेच चंद्रशेखर पात्रे यांचीही देहू रोड भागामध्ये पत्रकारितेमध्ये चांगली पकड असल्यामुळे त्यांना यापूर्वी अवॉर्ड मिळालाय. तसेच आत्ताही त्यांना उत्कृष्ट पत्रकार म्हणून सन्मानित करण्यात आले. या दोन्ही पुरस्कार घेणाऱ्यांना डॉक्टर रामदास भाऊ ताटे तसेच चंद्रशेखर पात्रे यांच्या सर्वत्र राजकीय सर्व पक्षाचे अध्यक्ष, पदाधिकारी तसेच अनेक संस्थेचे त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. तरी यांच्या पुढील कार्यास आणि भावी वाटचालीस आमच्या न्यूज महाराष्ट्र K9च्या वतीने हार्दिक शुभेच्छा. या पत्रकार सोहळ्यास मनसेचे उपाध्यक्ष मोजेस दास तसेच PRPचे परशुराम दोडमणी तसेच मानवाधिकार संघटनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष बाबू हेरमटकर तसेच इराप्पा या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मेहबूब राजे खान, संपादक पुणे न्यूज एक्सप्रेसचे यांच्या हस्ते सर्व वितरण सोहळ्यात आणि मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरव करण्यात आलाय. News Maharashtra K9 संपादक इंजिनियर प्रोफेसर करण ताटे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.